नमस्कार मित्रांनो, शूटिंग काल आमचं संपलेलं आहे, पण आज सकाळी सकाळी नाना एक काम लावले. हे फवारा मारायला आलो आम्ही दोघं दोन पंपानी. तणनाशक जे आमचं काय झालंय शेतात अजून काय अं, काय शब्द आहे त्याला, म्हणजे सगळं चिखलच आहे अजून एक प्रकारे. त्याच्यात इतकं गवत उगवलंय, वापसा नाही आमच्या भाग आमच्या भागात वापसा नाही असं म्हणतात. ही गवत आहे असं सगळं उगवलेलं, तर त्याच्यासाठी तणनाशक मारायला आलोय. पण योगायोगाने आता तुम्हाला एक गंमत दाखवतो. हे आंबा आहे पाठीमागे, हे बॅक साईडला माझ्या. त्या आंब्याला अजून एवढं काय राहतात, तिथं एक मवाळ होतं. मवाळ असल्यामुळं ती काय ह्या बाजूचे आंबे काय काढता आले नाहीत. तर आता ते मी वर चढून काढणार आहे. हे आंब हे आंब्यात झाड बघा आणि मी क्लोज करून दाखवतो.
आलं जवळ आलं की बरीच वॉटर
हे असे आंबे ते हे असे कायरा लागलेले आहेत.
पुढं.
ही सोमा आहे. तुम्हाला अजून एक खासियत दाखवतो.
हा.
ही जी आमची विहीर आहे, ही उताराच्या डोंगराच्या चार पहिल्यांदी इथली इथं चार विहीर आहेत. हे आता ओव्हरफ्लो पाणी दाखवतो. हे ओव्हरफ्लो पर ह्याच्यावरती त्याच्या पलीकडून लगेच एक विहीर आहे आणि अशा सलग लाईनीत दोन तीन विहीर आहेत. म्हणजे टोटल इथं इथली एवढ्यातल्या एवढ्यात पाच विहीर आहेत.
हो काय बघू.
तर आम्ही मी माझ्या मित्र ओमप्रसाद रोटकर याच्यात केशर आंबे भरपूर खाले त्यांच्या आंब्याचे. आणि आता हे आमचं बदाम टाईप असं काहीतरी आंब्याचं, आता ॲक्च्युली मला पण नाही माहिती कसलं आहे.
लय जुना आंबा आहे <laughs> मला माहित.
जुना खोडच जुनं आहे ना, शेत नवीन आहे आमच्यासाठी, आम्ही घेतलेलं आहे. तर आता बघूया वर जाऊन. आता सोर्स आम्ही गोणी भरून एक नेणार आहे. आता जेवढे निघतील तेवढे ट्राय करतो आम्ही.
फवारा मारायला आलोय आणि फवाऱ्याचं सोडून दिलंय आणि आंब्याला जटत बसले.
हे बघा,
महत्वाचं कोणतं आहे? खाणं पिणं खाणं महत्वाचं आहे का?
याला खाणं महत्वाचं आहे. कसे आहेत वरून आंबे दिसतेत का नाही तुला?
खाली बघ झाडा
तो चेंडू मोडत काय पुढं
कोणता?
नाही नाही त्याच्या पुढचा.
हा समज.
उंदीर लपल्यावानीच दिसतंय.
पा पाला लय फुटलाय त्याला. आपल्या रानातले का अशी होती गणी
होत्या ना होत्या.
आपल्याला कमी काय तिथंच का?
खाऊ कवर बी आंबे. अख्खा पावसाळ्यात आंबे खा,
हा?
अख्ख्या पावसाळ्यात आंबे खा म्हणलं.
आता कोण येणार आहे मग? हा आता कोण येणार आहे? हा तिथं
आभाळ तर कसलं आलंय ना.
तिथं ना
मोर सर.
हा, दिसला दिसला.
याच कसा घ्यायचा का तुम्ही?
हा. अंतर किती आहे?
हा.
हा.
हाताला लागून पडतोय ना.
काय बोट वाढलं काय? बघू. बोल <laughs> बघू.
आणि असं केलं, इथंच पडलं मध्ये.
काय कुठे?
हा, तिथंच आहे.
हा.
तिथंच आहे.
ते गेला आंबा.
हा, डायरेक्ट डोक्यात लागेल. हा.
काय गाव- पांढरं म्हणजे अडकत आहे.
हा, कुठं दिसा नाही तुम्हाला.
हा.
तर तिथंच थांब काय नाही.
लय रपाट्या सपाट्या आंबे आहेत.
थांब, थांब, थांब तिथं.
आंबे लय मोठाले आहेत.
हो. हॅलो.
वाव.
लेट कटाळ्यान झालाय काय? झाली होय.